सुजय विखेंनी गुरुवारी संगमनेर किंवा राहुरीतून विधानसभा लढवण्याचे संकेत दिले. बाळासाहेब थोरात व प्राजक्त तनपुरेंचा लोकसभेचा हिशोब चुकता करण्याचा त्यांचा प्रयत्न असण्याची शक्यता अनेकांनी व्यक्त केली. विखेंच्या या भूमिकेला शुक्रवारी थोरातांकडून तातडीनं प्रत्युत्तर देण्यात आलं. मोठ्या घरचं लेकरू आहे, त्याचा छंदच असेल तर तो पालकांनी पुरवला पाहिजे, असं म्हणत थोरातांनी मंत्री विखेंनाही चिमटा काढला. थोरातांच्या ऍक्शनवर रिएक्शन देणार नाहीत ते मंत्री राधाकृष्ण विखे कसले? त्यांनी थोरातांचं घरदार काढलं. संगमनेर राहतेकरांमधला हा वाद नगर जिल्ह्यातील राजकारण ढवळून काढणार आहे. याच वादाचे नगर जिल्ह्याच्या राजकारणावर कोणते दूरगामी परिणाम होतील, याच विषयाचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. मित्रांनो, सुरुवातीला आपण सुजय विखे काय म्हणाले ते पाहू. गुरुवारी पत्रकार परिषदेमध्ये सुजय विखेंनी आपली आगामी भूमिका स्पष्ट केली. एका प्रश्नाच्या उत्तरात ते म्हणाले की लोकसभेनंतर मला मोकळा वेळ आहे, त्यात विधानसभेसाठी महायुतीचं काम करायचं. शिर्डी विधानसभा राधाकृष्ण विखेंच्या नेतृत्वाखालीच लढली जाईल. कोपरगावात स्थिती स्पष्ट नाही, श्रीरामपूर आरक्षित आहे. संगमनेर आणि राहुरी या शेजारच्या मतदारसंघात जर कार्यकर्त्यांमध्ये एकमत झालं नाही तर पक्ष माझा पर्याय वापरू शकतो. मी या दोन्हीकडे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे. विखेंच्या या वक्तव्यावर अनेकांच्या भुवया उंचावल्या. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व प्राजक्त तनपुरे यांना थेट त्यांनी आव्हानच दिलंय. कदाचित लोकसभा निवडणुकीमधला राग विखेंना चुकता करायचा आहे का, अशी शक्यता अनेकांनी व्यक्त केली. या घटनेनंतर थोरात बोलणार नाहीत किंवा ते काही ऍक्शन घेणार नाहीत असं होणार नाही. थोरातही कमी थोडेच आहेत. थोरातांनी सुजय विखेंच्या या वक्तव्याची लगेच खिल्ली उडवली. ते मोठ्याचं लाडकं लेकरू आहे, त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे, या मताचं मी आहे. त्याचा छंद पक्षाने नाही तर पालकाने पुरवला पाहिजे. ते दोन ठिकाणी म्हटले आहेत, त्यांचा छंद पुरवण्यासाठी ते दोन्ही ठिकाणी उभे राहू शकतात. यामुळे बालकाचा छंद तर पुरा होईल, असं म्हणत त्यांनी सुजय विखे यांची खिल्ली उडवली होती. पत्रकारांनी या विषयावर छेडले असता मंत्री विखेंनी लागलीच या वादात उडी घेतली. आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा, काय करायचं हे मला बाळासाहेबांनी शिकवण्याची गरज नाही. तुम्ही आपलं घरदार राजकारणात उतरवलंच आहे. तुमच्या घरातल्या मुला मुलींचा छंद पुरवला तर तो चालतो. दुसऱ्याच्या मुलाची का काळजी करता तुम्ही? संगमनेरमध्ये दहशतीचं राजकारण फार वेळ चालणार नाही, असं प्रत्युत्तर त्यांनी बाळासाहेब थोरातांना दिलं. आता या वादानंतर नगर जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा चिघळलं. तशीही विखे थोरात वादाला 40 वर्षांचा इतिहास आहे.
अलीकडच्या काळात मात्र हा वाद चांगलाच वाढलाय. विखेंच्या काँग्रेस पक्ष सोडण्यालाही थोरात विखे वादाची एक किनार होती. जिल्ह्यावर वर्चस्व अबाधित ठेवण्यावरून या दोन नेत्यात कायम संघर्ष राहिला. भाजपमध्ये गेल्यानंतर विखेंनी संगमनेर व श्रीरामपूरचा अपवाद जर वगळला तर उत्तरेतून काँग्रेस संपवली. त्याचा वचपा थोरातांनी लोकसभेत काढला. आता आगामी विधानसभेलाही या दोन नेत्यांमध्ये अशीच वर्चस्वाची लढाई सुरू झालेली दिसते. जिल्ह्याचा जर विचार केला तर Ahmednagar जिल्ह्यातील 12 विधानसभा तर दूरच, मात्र विखेंना त्यांच्याच मतदारसंघात गुंतवून ठेवण्याची रणनीती थोरात आखतायत अशी चर्चा आहे. कधी शरद पवार, कधी निलेश लंके, तर कधी थेट विवेक कोल्हेंना हाताशी धरून विखेंची कोंडी करताना ते दिसत आहे. प्रभाताई घोगरे, राजेंद्र पिपाडा आणि सगळे विखे विरोधक एकत्र आणून थोरातांनी राहत्यातही विखेंची हवा टाईट केली. कदाचित म्हणून सुजय विखेंनी थेट थोरातांच्या संगमनेरवर दावा केला असावा. विखेंना राहता मतदारसंघ सोपा नसेल, तसंच थोरातांनाही संगमनेर सोपा ठेवायचा नाही, असंच वातावरण सध्या ते तयार करताना दिसत आहे. निवडणुकीला अजून 2-3 महिने अवकाश आहे, परंतु विखे थोरात हा जो काही वाद आहे तो आगामी काळात जास्त प्रखर होणार हे नक्की दिसतंय. लोकसभेनंतर विखे एकटे पडलेत, त्याचाच फायदा थोरात उचलतायत. या वादामध्ये सध्या तरी थोरातांची बाजूच वरचढ दिसते. म्हणूनच विखेंनी शुक्रवारी पहिल्यांदाच संगमनेरमध्ये दहशत असल्याचा आरोप केला. कारण राहत्यामध्ये विखेंची दहशत आहे असा आरोप थोरात गटाकडून वारंवार केला जातोय. जशास तसं हेच या दोन्ही नेत्यांमध्ये सुरू असलं तरी हा वाद भविष्यात हमरीतुमरीपर्यंत जाऊ नये एवढीच अपेक्षा. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.